नमस्कार नमस्कार काय विषय आहे तुमचा आमच्या पिंपळगाव गोडे येथील पालंद रस्त्यासंदर्भात संदर्भात आमचा विषय आहे एकूण चार रस्त्यांपैकी आमचा मुख्यत्वाने डोंकाळा वस्ती रस्ता आहे एस टी स्टँड ते डोंकाळा वस्ती रस्ता निकाल लागून दोन महिने झाले परंतु ग्रामपंचायत आणि प्रशासन खुला आज उद्या करतो परंतु अजून काही खुला करत नाही आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आहे पावसाळाजवळ आला आहे आमचा रस्ता पूर्णत्वाने खुला झालेला नाही पाऊल वाटेपुरता प्रशासनाने उपोषणाच्या दरम्यान खुला केला परंतु आज रोजी आमची मागणी आहे की त्यावरती असणारे अडथळे त्या ठिकाणी लोखंडी खांब आहे पात्रा शेड आहे स्टेट लाईटचे बोर्ड आहेत ते तात्काळ हटवले परंतु आम्हाला पाहिजे तशी मदत मुळीच भेटत नाही तुमचे काय मतभेद आहे ह्याच्यावरून आमचं मतभेद कुठले नाही आमचं म्हणणं जे आहे स्पष्टपणे की निकाल लागून दोन महिने झाले रस्ते का खुले करत नाही ग्रामपंचायतची भूमिका वेगळी दिसते महसूल अधिकारी करतो करतो म्हणतात पंचायत समिती बी ओ अधिकारी करतो म्हणतात तहसीलदार बी ओ आणि बी ओ तहसीलदारांक गुरवाडीची उत्तरं देतात आम्ही सातत्याने महसूल मंत्र्यांना भेटतो आहे मुख्यमंत्र्यांकडे जातो आहे उपमुख्यमंत्र्यांकडे जातो आहे कलेक्टरकं जातो आहे प्रांत साहेबांक जातो आहे चार चार वेळा आदेश आणतो आहे आणि आमचे इथून होणारे रिपोर्ट खोटे केले जातात की शेतकरी हे कॉन्क्रीटचा रस्ता मागतात रस्ता खुला आहे म्हणतात म्हणजे महसूल प्रशासन यंत्रणावर रिपोर्टिंग खोटं करते पूर्णपणे खोटं सद्य परिस्थिती काय आहे आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे सध्याची परिस्थिती ही आहे की निकालानंतर निकालात काही त्रुटी राहिल्या निकालानंतर रस्ते आमचे खुले नाही पाऊल वाटेचे रस्ते फक्त पायी जाण्यासाठी खुले आहेत आज दोन दोन किलोमीटर आमची वस्ती आहे शेतशिवार आहे आदिवासी वस्ती आहेत पावसाळा चालू होते पावसाळ्यात पूर्ण रस्ते बंद होतात मग आमचे निकाली निकाले रस्ते का खुले करत नाही आमचं हे मत आहे प्रशासनाला आम्ही तेच सांगतोय ना की तुमचं परिपत्रक काय सांगते साडे सोळा फूट ते एकवीस फुटापर्यंत एक या निकाल तुमचा सांगतोय पंचवीस फुटापर्यंत देता येतो आमची मागणी बारा फुटाची आहे ना की आम्हाला फक्त बारा फूट तरी रस्ता द्या तुम्ही म्हणताय आठ फूट मग आठ फूट तरी खुला करा ना आमचं मत आहे खुला का करत नाही आमचं हे मत आहे डोमकारा वस्ती रस्त्याबाबत आज तुम्ही म्हणताय ना आठ फूट रस्ता खुला करून देतो खुला करा परंतु लगत आम्ही संरक्षण भिंत मुळीच बांधून देणार नाही जे परिपत्रकात जे रुंदी आहे ती आम्ही कायम करून देऊ कारण त्या रस्त्यावर दोन हजार पंधराला खडीकरण झाले खंड पाडलाय जिल्हा परिषदचा पाच ते साडेपाच मीटर रस्त्याची रुंदी आतमध्ये आहे स्ट्रीट लाईट आहे पण या आतमध्ये जर रस्त्याची तुमची सोळा साडे सोळा फूट रुंदी आहे तर तुम्ही फ्रंटला आम्हाला मुख्य प्रवेशद्वारा पैसे आठ फूट का द्या मत आहे ना की आम्हाला जी सर्रास रुंदी देणार आणि तो पूर्व पार वापरातला आहे सर्व बांध हातीचा रस्ता आहे आम्ही नवीन नाही मागत आमच्याकडे रेकॉर्ड आहे कागदपत्र सगळे वारंवार दिलेत पण आम्हाला काय एवढा त्रास दिला जातो आज आम्ही नाही त्या पद्धतीनं पार आमचा महिला वर्ग आज आम्हाला रस्सा ना खुला नाही झाला दोन दिवसात तर आम्ही तहशीलदार कार्यालयापुढे आत्मदहन करणारे ही आमची ठाम भूमिका आहे आणि याची प्रशासनानं तातडीनं दखल दे आमचं हे मत आहे आमचं आमचा अंत पाहू नका आम्ही सात दिवस अन्न त्याग उपोषण केले त्यावेळेस तातडीनं तुम्ही गेलात आम्ही मान्य करू तुम्ही काही रस्ते खुले केला परंतु स्थानिक ग्रामपंचायत आणि आमच्यात काही मतभेद असल्यामुळं तो रस्ता प्रतिवादींनी त्याचा गैरफायदा घेऊन पेंडित ठेवला आमचं मत आहे ना अर्ज जर ग्रामपंचायत आहे तर ग्रामपंचायती तो रस्ता तात्काळ खुला का करत नाही दोन महिने का लावली आठ फूट तर आठ फूट द्या रस्ता खुला करून आमची काय आठ आहे काय आट नाहीये ते आम्ही प्रशासनाशी भांडू ना पण तुम्ही रस्ता खुला न करता लगतला संरक्षण भिंत बांधण्याची भूमिका घेता हा कुठला न्याय आहे आणि तो आठ फुटाच्या आतमध्येच बांधताय तुम्ही आतमध्ये सोळा फूट रस्ता आणि सुरुवातीला आठ फूट रस्ता बांधता त्यालाही मान्य करतो आम्ही पण आमचा रस्ता आठ फूट खुला करा पाहिला आणि जेव्हा कायदेशीर परिपत्रकानुसार निकालानुसार आमची रुंदी आम्हाला भेटत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी लगतदारांनी संरक्षण बिल तर नये नाही पण आठ फुटात मोठा अवजार जाणार नाही शेतवाहतूक रस्ते शेतवाहतूक रस्ते उद्योग व्यवसाय रस्ते आदिवासी पाड्यावस्तीतले रस्ते मोठा ट्रक दहा फुटाचा असतो आजचं जर गोरांचं वैरण न्यायची झाली कडबा कुटी न्यायची झाली तर आठ फुटातून आम्ही ट्रक नेऊ शकतो का ट्रॅक्टर नेऊ शकतो का हाई प्रश्न परीक्षण करावं प्रशासनाने आमची विनंती तुम्ही आठ फुटा का आम्हाला आणून धरले आतमध्ये दीड किलोमीटर सोळा रस्ता आहे आणि फ्रंटला आम्हाला म्हणता आठ फूट घ्या आम्ही कसा मान्य करू पण तो आठ फूट तरी खुला ना आमचं मत आम्हाला उपर रस्ता नाहीये इतर रस्ता नाहीये तुम्ही आमच्या गांभीर्याने घेत नाही महसूल मात्र आदेश आले मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा आदेश आले उपमुख्यमंत्र्यांचे आले प्रांत साहेब सहकार्य करतात पोलीस संरक्षण सहकार्य करतात मग प्रशासन का करत नाही सा कलेक्टर साहेबांनी सांगितलं ना परिपत्रकानुसार निकालानुसार रस्ते खुले करा आमची ही भूमिका आहे शेतकऱ्यांची आमच्या पेसा आदिवासी ग्रामस्थांची हीच भूमिका आहे ना आम्हाला कौरा आमचा अंत पाहता आम्ही आम्ही म्हसलत गेलो आमचा आमचा अंत पाहायचा का इतर चार रस्ते दसकिरा घाट रस्ता आहे डोबी वस्ती रस्ता एक पोखरकरवाटीचा माता रस्ता आहे जायला पावसाळ जाता येत नाही ती अडचण मोठी गंभीर आहे रस्ता आहे गावची पाण्याची आहे तिथं आम्हाला जाता येत नाही तिथं आदिवासी चार रस्ते आहेत आमचे आणि चार रस्त्यात प्रामुख्याने डोमकाडा वस्ती रस्ता पूर्ण बंद आहे ना आज पाऊल वाटे व दोन फुटाचा रस्ता आज खुला केला तुम्ही म्हणता म्हणजे रस्ता खुला झाला का तो आम्हाला मान्य नाही आमचं मत थांब आहे आणि आम्ही शेवटपर्यंत राहणार आहे जो तुम्हाला परिपत्रकानुसार निकाली आदेश दिलेला आहे परिपत्रकात स्पष्ट म्हटले साडे सोळा फूट ते एकवीस फूट निकालात तुम्ही म्हटलंय ग्रामस्थांची पंचवीस फुटाची मागणी द्या ना आम्हाला काहीतरी द्या आम्ही बारा फूट वागतोय नका चौदा सोळा फूट देऊ आम्हाला बारा फूट द्यायला तुम्हाला काय दुःख आहे का आम्हाला सातत्याने इकडे पळाय तिकडे पळाय होता आज आमच्या ग्रामस्थाला वेठीस धरले कामधंदे सोडून आम्ही सातत्याने पळतोय प्रशासनाला विनंती आणि विशेष करून मान्य मेहरबान तहसीलदार साहेबांना विनंती आहे साहेब तुम्हाला पूर्ण अधिकार आहे कलेक्टर साहेबांनी दिलेत वरिष्ठ मंत्री महोदयांनी दिले काल पंधरा तारखेचं पत्र मंत्री महोदयांनी प्रांत साहेबांना तात्काळ तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले पंधरा तारखेचे चार आदेश चार आदेश तहसीलदार साहेबांच्या नावाने मुख्यमंत्री साहेबांच्या सचिवांनी तहसीलदारांना फोन केला उपमुख्यमंत्र्यांच्या सचिवांनी फोन केला महसूल मंत्र्यांनी फोन केला मग यांना खोटे रिपोर्टिंग केलं जातं कशासाठी करता कशाला आम्हाला व्यक्तीच धरता ठीक आहे तुम्ही काय निर्णय घ्यायचा तो घ्या पण आम्हाला कमीत तुम्ही रस्ते खुले करू द्या ना आज आम्ही काज फिरायचं का निस्त आज नऊ वर्ष फिरतोय गेली दोन वर्षापासून पार इथे नको नको झाले आम्हाला दखल घ्या साहेब आमची विनंती नाही तर आमचे जाऊन द्या जीव जाऊन द्या मग त्यावेळेस तरी दखल घ्याल हीच आमची भूमिका राहणारी धन्यवाद